नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना तीन मोफत गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी करावे लागणार हे काम, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी कुटुंबांना दर वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांच्या कुटुंबांना गॅस एजन्सीशी संपर्क साधावा लागणार आहे आणि लवकरात लवकर eKYC करावी लागणार आहे. तर मंडळी, राज्य सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी कुटुंबांना दर वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कुटुंब पात्र ठरणार असून संबंधित लाभार्थ्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, HPP ॲपवरून तुम्ही 2 मिनिटात सेल्फ eKYC करू शकता. eKYC करण्यासाठी फिंगरप्रिंट किंवा फेशियल व्हेरिफिकेशनद्वारे ग्राहकाचे बायोमेट्रिक प्रमाणीकरण आवश्यक असते. eKYC केल्यानंतर ग्राहकांनी गॅससाठी ऑनलाईन बुकिंग करावे लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांकडून तीन सिलेंडरची रक्कम गॅस एजन्सी वसूल करेल. ग्राहकांनी गॅस एजन्सीकडून सिलेंडरची खरेदी केल्यावर तीन सिलेंडरचे पैसे ग्राहकांच्या बँक खात्यात सरकारकडून जमा करण्यात येणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेचा लाभ घेण्याकरिता गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर असणे आवश्यक आहे. तुम्ही ऑनलाईन eKYC करण्यास असमर्थ असाल तर तुमच्या गॅस एजन्सीशी संपर्क साधावा लागेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.